गणेश चतुर्थीनिमित्त आज इथे आपण तांदूळ न वापरता किंवा तांदळाचं पीठ न वापरता मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र आणि एकवीस कळ्यांचे सुंदर आणि सुबक असे मोदक सोप्या पद्धतीने कसे तयार करायचे हे आज पाहिलेलं आहे. हे मोदक तयार करत असताना आपल्याला तांदूळ पिठाची गरज लागत नाही किंवा तांदळाची देखील गरज लागत नाही, सोबतच उकड काढून घ्यायची देखील गरज लागत नाही. तसेच हे मोदक तयार करत असताना तुम्ही उकडीचे मोदक देखील तयार करू शकता किंवा तळणीचे मोदक देखील तयार करू शकता. तर अगदी असेच मोदक तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. इथे मोदकाची पारी बनवण्यापासून सारण बनवण्यापर्यंत आणि त्यासोबतच मोदक वळून घेण्याबद्दल सगळी सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. आता हे मोदक तयार झालेले आहेत आणि तयार झाल्यानंतर आपण इथे पाकळ्या देखील मोजून पाहणार आहोत. तर बरोबर एकवीस पाकळ्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस. अशा प्रकारे मोदक तयार झाल्यानंतर देखील त्याच्या कळ्या बरोबर एकवीस इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच आपला हा अगदी बरोबर एकवीस कळ्यांचा मोदक बनून तयार झालेला आहे. आता सुरुवातीला हे मोदक तयार करण्यासाठी आपण एक छोटा चमचा तूप हे पॅनमध्ये गरम करायचं आणि याचं सारण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक वाटी ओलं खोबरं आपण या पॅनमध्ये घालून घ्यायचं. सोबतच एक वाटी जर ओलं खोबरं असेल तर त्यासाठी अर्धी वाटी गूळ बारीक चिरून यामध्ये घालून घ्यायचा. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मध्यम आचेवर सतत ढवळत राहून गूळ आणि खोबरं एकत्र होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे सारण तयार करत असताना थोडंसं कोरडं होईपर्यंत परतून घेतलं की यामध्ये वेलची आणि जायफळ पूड घालून घ्यायची. तर इथे अर्धा छोटा चमचा वेलची जायफळ पूड घालून घेतल्यानंतर हे मिश्रण परत एकजीव करायचं आणि त्यानंतर हे पूर्णपणे थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपण इथे तांदळाच्या पिठाचे मोदक तयार करत नसल्यामुळे एक वाटी बारीक रवा म्हणजे चिरोटी रवा इथे घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी बारीक रवा जो आपण रव्याच्या लाडवांसाठी वापरतो तोच रवा आपण इथे घेतलेला आहे. हा रवा घेतल्यानंतर यामध्ये आपण चिमूटभर मीठ चवीसाठी घालायचं आहे आणि एक अर्धा छोटा चमचा तूप देखील यामध्ये घालून घ्यायचं आहे. सगळे जिन्नस मिक्स करायचं आणि अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी आपल्याला दूध यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि या रव्याचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे.
तर इथे बारीक रवा असल्यामुळे याचं पीठ छान मळलं जातं आणि हा रवा छान एकजीव होतो. त्यामुळे जास्त घट्ट किंवा पातळ पीठ मळून न घेता या पद्धतीने अर्ध्या वाटीपेक्षा थोडं कमी दूध वापरून आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ मळून घेत असताना जर दूध जास्त झालं तर थोडासा रवा तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. या पद्धतीने एक दोन ते तीन मिनिटांमध्येच रवा छान मुरला जातो आणि पीठ छान घट्टसर तयार होतं. आता पिठाचा गोळा तयार झाला की यावर एक छोटा चमचा तेल घालायचं आणि परत हा गोळा एकसारखा करून एक दहा मिनिटं झाकून ठेवायचा आहे. म्हणजे हा रवा छान मुरला जातो, पीठ एकसारखं तयार होतं. तर इथे एक दहा मिनिटं मी हा रवा मुरण्यासाठी ठेवलेला आहे. दहा मिनिटांनंतर आपण आता मोदक तयार करायला घेणार आहोत. त्याआधी परत एकदा हाताने पीठ एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे हे सगळीकडून व्यवस्थित एकसारखं मळलं जातं आणि याची पारी देखील अगदी व्यवस्थित तयार होते. आता हे पीठ मळून झाल्यानंतर यातील एक छोटा गोळा तयार करायचा. हातावर याचा गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पोलपाटावर ठेवून याची आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. हे मोदक तयार करत असताना पारी आपण जर पातळ लाटून घेतली तर मोदक अगदी मऊ लुसलुशीत तयार होतात आणि जर पारी जाड लाटून घेतली तर मोदक थोडेफार कोरडे किंवा कडक होण्याची शक्यता असते. तर हे मोदक जर तुम्हाला वाफवून घ्यायचे नसतील तर तुम्ही मध्यम आचेवर तळून देखील घेऊ शकतात. हे मोदक अजिबात पंधरा ते वीस दिवस खराब होत नाहीत. जर आपण सारण तयार करून घेत असताना त्यामध्ये पाण्याचा अंश जास्त ठेवला, म्हणजे सारण थोडं कोरडं होईपर्यंत परतून घेतलं नाही तर मोदक खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो सारण थोडंसं कोरडं परतून घ्यायचं, म्हणजे मोदक बरेच दिवस टिकून राहतात. इथे आज आपण एकवीस पाकळ्यांचे किंवा एकवीस कळ्यांचा मोदक तयार करत असल्यामुळे या पद्धतीने जवळजवळ आपल्याला ह्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की कळी पाडून घेत असताना जिथे कळी पाडायची आहे तिथलं पीठ मी परत बोटांनी प्रेस करून थोडंसं पसरवून घेत आहे आणि मग कळी पाडून घेत आहे, जेणेकरून ह्या एकवीस कळ्या अगदी बरोबर आपल्याला तयार करता येतात. आता जर पीठ आपण थोडंसं प्रेस करून पसरवून घेतलं की पुढे आपल्याला आणखीन कळ्या करण्यासाठी जागा मिळते आणि अगदी बरोबर एकवीस कळ्या आपण तयार करू शकतो. तर अशा पद्धतीने अंगठ्यानी आणि पहिल्या बोटाने हे पीठ आपण प्रेस करून घ्यायचं आणि परत तिथे कळी काढून घ्यायची आहे. या पद्धतीने सगळ्या बाजूने मोजून आपण एकवीस कळ्या तयार करून घेणार आहोत. जिथे आपल्या वीस ते एकोणीस कळ्या तयार झाल्या आहेत त्यानंतर पीठ आपल्याला पसरवून घ्यायची गरज लागत नाही. तिथे आपली एकवीसवी कळी तयार होते आणि आपला एकवीस कळ्यांचा हा मोदक तयार होतो. आता या तयार केलेल्या कळ्या आपण मोजूनही दाखवणार आहोत. त्यासाठी आपण इथे एक बोट एका कळीवर ठेवायचं आणि नंतर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस. अशा प्रकारे एकवीस कळ्यांची ही आपली वाटी तयार झालेली आहे. याच पद्धतीने आता आपण दुसरी वाटी देखील तयार करणार आहोत आणि त्यानंतर सारण भरून आपण हा मोदक वळून घेणार आहोत. आता आधी दाखवल्याप्रमाणेच आपण या पद्धतीने कळ्या तीन बोटांच्या सहाय्याने प्रेस करून घ्यायच्या आहेत. आता पुढची कळी म्हणजे प्रत्येक कळी तयार करत असताना या प्रकारे बोटांनी पीठ थोडंसं पसरवून घ्यायचं, म्हणजे एकवीस कळ्या होण्यासाठी परफेक्ट आपला स्पेस तयार होतो, म्हणजे जागा तयार होते आणि कुठेही कळी आपल्याला पाडण्यासाठी कमी पडत नाही. त्यामुळे या पद्धतीने आता मी इथे सगळ्या कळ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि एकवीस कळ्यांची ही वाटी तयार करून घेतलेली आहे. यामध्ये बसेल इतकं सारण भरायचं आणि हलक्या हाताने आपल्याला हा मोदक वळून घ्यायचा आहे आणि बंद करून घ्यायचा आहे. मोदक वळून घेत असताना खालच्या हाताचा खोलगट हात तयार करायचा आणि या प्रकारे मोदकाला वरच्या साईडला हलक्या हाताने आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे मोदक अगदी उभा आणि गोलाकार असा तयार होतो. डाव्या हाताचा खोलगट भाग आणि उजव्या हाताने बोटांच्या सहाय्याने आपल्याला हा मोदक गोलाकार असा तयार करून घ्यायचा आहे. आता या कळ्या जर आपल्याला थोड्याशा प्रेस झाल्यासारख्या वाटत असल्या तर मोदक वळताना थोड्याशा सारख्या करून घ्यायच्या, म्हणजे प्रत्येक कळी ही उठावदार दिसते. या प्रकारे आता मी हा मोदक बंद करून घेतलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त एकवीस कळ्यांचा आपला हा मोदक वाफवण्यासाठी तयार झालेला आहे. जर आपण हाताचा खोलगट भाग तयार करून त्यावर मोदक ठेवला नाही तर मोदक थोडासा चपटा होण्याची शक्यता असते. त्यामुळे या पद्धतीने थोडासा खोलगट भाग तयार करायचा. मोदक वळून झाल्यानंतर मग हात तुम्ही पसरवून या प्रकारे तो बंद करून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपला मस्त मोदक आपला तयार झालेला आहे. जर पाकळ्या चिटकत नसतील तर थोडंसं पाणी देखील तुम्ही यावर लावून घेऊ शकता. या पद्धतीने आपला हा रव्याच्या पिठाचा एकवीस कळ्यांचा मोदक बनून तयार झालेला आहे. ह्याच्या कळ्या थोड्याशा एकसारख्या करण्यासाठी चमच्यानी तुम्ही याला आकार देऊन घेऊ शकता, म्हणजे प्रत्येक कळी ही उठावदार दिसते आणि कुठेही कळी प्रेस झाल्यासारखी वाटत नाही. तर अशा पद्धतीने मी या सगळ्या कळ्या एकसारख्या करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त आपला सुबक मोदक तयार झालेला आहे. आता आपण मोदक वळून झाल्यानंतर देखील कळ्या मोजून पाहणार आहोत. तर त्यासाठी चमचा घ्यायचा, एक बोट एका कळीवर ठेवायचं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस, वीस आणि एकवीस अशा पद्धतीने आपला एकवीस कळ्यांचा हा मोदक बनवून तयार झालेला आहे. आता मोदक तयार झाल्यानंतर एका कढईमध्ये किंवा स्टीमरमध्ये एक ग्लासभर पाणी गरम करायला ठेवायचं. यावर आपण चाळण ठेवलेली आहे. चाळणीवर तुम्ही केळीचं पान ठेवू शकता किंवा याला तेल किंवा तूप लावून देखील घेऊ शकता, म्हणजे हे मोदक या चाळणीला चिटकले जाणार नाहीत. अशा प्रकारे आता तेल किंवा तूप लावून घेतल्यानंतर हे मोदक मी या चाळणीवर ठेवून घेतलेले आहेत आणि एक सात ते आठ मिनिटं आपल्याला मध्यम आचेवर हे वाफवून घ्यायचे आहेत. तर हे रव्याचे मोदक असल्यामुळे लवकर वाफवले जातात आणि पटकन तयार होतात, त्यामुळे आपण जास्त वेळ वाफवून न घेता एक सात ते आठ मिनिटं वाफवून घेणार आहोत आणि त्यानंतर आपले हे रव्याचे एकवीस कळ्यांचे मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र मोदक तयार झालेले आहेत. तर इथे मोदक वाफवून झाल्यानंतरचं पण टेक्स्चर तुम्ही बघू शकता, अगदी मस्त हे मोदक आपले वाफवून तयार झालेले आहेत. तर आज इथे आपण मऊ लुसलुशीत एकवीस कळ्यांचे पांढरे शुभ्र बिना तांदळाचं पीठ वापरता आणि उकड न काढता मोदक तयार केलेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishalismejwaniला सबस्क्राईब करा.